सांगलीत दोन महिला चोरट्या जेरबंद, एस टी स्टँडवरील दागिने चोरी उघडकीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं जलद कारवाई करत दोन महिला चोरट्यांना चोरीसह जेरबंद केलंय. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकानं सांगली विभागात पेट्रोलिंग सुरू केलं होतं. दरम्यान पोलीस हवालदार आमसिद्ध खोत व पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वनिता दिलीप लोंढे वयवर्ष बेचाळीस, राहणार गँगवाडी, तालुका बैलहोंगल, जिल्हा बेळगाव आणि गंगा सुरेश शिंदे वयवर्ष पस्तीस, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, सांगलीतील त्रिकोणी बाग परिसरात येणार आहे. यानुसार पथकानं युनियन बँक परिसरात सापळा रचला असता बातमीप्रमाणे दोन महिला तिथं आल्याचं दिसलं. त्यांना अडवून अंगझडती घेतली असता वनिता लोंढे हिच्या पिशवीत सोन्याचे दागिने आढळून आले. चौकशी दरम्यान त्यांनी कबुली दिली की मे महिन्यात सांगली एस टी स्टँडवरून औदुंबरला जाणाऱ्या बसमध्ये चढताना एका महिलेच्या बॅगेतून हे दागिने चोरी केले होते. तपासादरम्यान सांगली शहर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा नोंद असल्याची खात्री झाली. त्यामुळे पंचासमक्ष मुद्देमाल जप्त करून आरोपींना पुढील तपासासाठी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलाय. या कारवाईत महिला पोलीस स्वप्ना गराडे यांचंही विशेष योगदान राहिले.